SNX Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी SNX सोबत. सोलापूर महानगरपालिकेतील नवनिर्वाचित भाजपचे 87 नगरसेवक गट नोंदणीसाठी पुणे विभागीय आयुक्त कार्यालयाकडे रवाना. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला भरघोस असे यश मिळाले. महापालिकेत सत्ता स्थापनेच्या अनुषंगाने महत्त्वाचे असे पाऊल म्हणजे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक यांनी पुणे विभागीय आयुक्त कार्यालयात हजर राहून आपली गट नोंदणी करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने पालकमंत्री जयकुमार गोरे, शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपचे नवनिर्वाचित 87 नगरसेवक हे विशेष अशा लक्झरी बस आणि आपल्या खासगी वाहनाने पुण्याकडे आज पहाटे रवाना झाले. दुपारी विभागीय आयुक्त कार्यालयात सर्व नगरसेवकांच्या उपस्थितीत भाजपच्या गटाची नोंदणी होणार आहे.